श्री स्वामी समर्थ. कशा सर्वजण?
ही.
I hope सगळे मस्तच असणार. मी पण एकदम मस्त. माझ्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. ती ही आहे माझी मुलगी, मुलगी आहे माझी, गुडिया आहे गुडिया. आणि ही ना खूप खूप आगाऊ आहे, ही आगाऊ आहे, खूप खूप आगाऊ आहे. आणि ती काय करते ना, जर नाटकं करते, जर जास्तच नाटकं करते.
हो तिकडं बाजूला.
बघ कशी बोलती, पाहिलं का? तर तिचं मी फेवरेट काय बनवलंय?
नको मला फेवरेट आहे.
<laughs> तिचं फेवरेट बनवलं आहे इडली, आणि हे बनवलं आहे सांबर, आणि ते बनवलं आहे राईस. तर जरा राईस बनवला आहे, पण जरा कुकर माझं खराब झाले काय काय माहीत नाही, बाहेरच येतं ते.
बघा.
हां पहा, अशी करते, त्याच्यामुळे मी मार खाते माझ्या हातचं, मी सारखीच मार खाते.
अयो, किती गरम झालं.
मग मग अशी मला तेच पडलं, त्याच्यामुळे मी रागवले तुझ्यावरती.
तू शांत बस पहिलं बरं.
पाहिलं तिने असं केलं, दरवाजा बंद, तशीच करते ती. तर आज सकाळपासून काही काम समज नाही, फ्रेश वगैरे झाले, देवपूजा वगैरे केली, आता कपडे वॉश करायचे आहेत, फरशीला पोछा मारायचा आहे, नंतर आमच्या पिल्लूला इडली सांबार खायला द्यायचं आहे.
नाही.
ती खात नाही, तिला नाही आवडत. सांबार बनवलेला आहे मी आता, आता तिला देते जेवायला. आणि सुमी पण लागते तर कामाला. कढीपत्ता तर काही भेटला नाही, कारण तीन दुकानांत फिरून आलो तरी कढीपत्ता काही भेटला नाही ते. म्हणलं जाऊ दे, नंतर आहे असंच बनवूया. भांडे पण आता खूप पडले, चला आता आवरते काम. तर भेटू आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. तर माझे ब्लॉग आवडतात का नक्की कमेंटमध्ये सांगा, आणि हो असा सपोर्ट राहू द्या आणि असाच सपोर्ट करा. So bye YouTube family, Shri Swami Samarth. आजच्यासाठी एवढंच. हा माझी मुलगी आहे, <laughs> कशी मस्ती करते पाहिलं का तुम्ही?
तू शांत बस.